अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
विधानसभा अध्यक्षपदी ॲडव्होकेट राहुल नार्वेकर पुन्हा एकदा विराजमान झाले. सलग दुसऱ्यांदा त्यांना हा बहुमान मिळालाय. राहुल नार्वेकर हे सावंतवाडीचे सुपुत्र आहेत. याच निमित्तानं पाहूयात त्यांचा राजकीय प्रवास. सावंतवाडीचे सुपुत्र भाजपचे नेते ॲडव्होकेट राहुल नार्वेकर हे पुन्हा एकदा विधानसभेचे अध्यक्ष झाले. अध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल केला होता. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत विधिमंडळ सदस्य ॲडव्होकेट राहुल नार्वेकर यांनी अध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल केला होता. यावेळी विधिमंडळ सदस्य तथा भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, सदस्य चंद्रकांत दादा पाटील आदी उपस्थित होते. राहुल नार्वेकर हे गेल्या अडीच वर्षांच्या शिंदे सरकारमध्येही विधानसभेचे अध्यक्ष होते. पुन्हा एकदा त्यांच्या गळ्यात विधानसभेच्या अध्यक्षपदाची माळ पडली. सावंतवाडीचे ते सुपुत्र असून कुलाबा मतदारसंघाचे ते आमदार आहेत. महाविकास आघाडीनं उमेदवार न दिल्यानं राहुल नार्वेकर हेच विधानसभा अध्यक्ष झाले. महायुतीकडे प्रचंड बहुमत असल्यानं ॲडव्होकेट नार्वेकर यांनाच अधिक मतं मिळणार हे निश्चित होतं. त्यांची बिनविरोध निवड झाली आहे. पुन्हा एकदा विधानसभा अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल सावंतवाडीतून अभिनंदनाचा वर्षाव केला जातोय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.